राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार संपण्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. निवडणूक आयोगानं बारामती, सातारा जिल्ह्यातील फलटण, महाबळेश्वर तर यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, पांढरकवडा, वणी आणि सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली आहे. या सर्व नगरपालिकांच्या मतदानाची आणि निकालाची तारीख निवडणूक आयोगाने बदलली आहे. 20 डिसेंबरला मतदान तर 21 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. जिल्हा न्यायालय निवडणूक प्रक्रियेबाबत याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्यामुळे जिल्हा न्यायालयाने निकाल देण्यासाठी 8 दिवसांचा कालावधी घेतला. बारामती नगर परिषदेत उमेदवारी अर्ज भरतानाच्या प्रक्रियेत काही त्रुटी होत्या, यावर काही जणांनी आक्षेप घेतला होता. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारावरील आरोपाबाबत देखील न्यायालयीन निर्णय प्रलंबित असल्याने निवडणूक आयोगाने वाद टाळण्यासाठी येथील निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. तर ही मोठी बातमी आपण बघतोय. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार आता संपण्यासाठी काही तास शिल्लक राहिले आहेत आणि त्यामध्येच आता ही मोठी बातमी समोर येते आहे. निवडणूक आयोगाने बारामती, त्याचबरोबर सातारा जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा या जिल्ह्यांमधली निवडणुकीची प्रक्रिया ही पुढे ढकलली आहे. या सर्व नगरपालिकांच्या मतदानाची आणि निकालाची तारीख ही निवडणूक आयोगाकडून पुढे ढकलण्यात आली आहे.